प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, 29 महानगरपालिका निवडणुका अंतिम टप्प्यात आलेल्या आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. 15 जानेवारी अवघ्या 4 दिवसाच्या अंतरावरती आलेली आहे. अशा वेळेला प्रचारानं जोर धरलेला आहे, धडाका सुरू आहे, धुराळा उडालेला आहे. बहुतांश ठिकाणी राज्यकर्त्यांची, नेत्यांची मुलं मैदानामध्ये उभी आहे, मंत्र्यांची मुलं उभी आहे, आमदारांची पोरं उभी आहे, खासदारांची पोरं उभी आहे, त्यांच्या बायका मुलं सगळीच मैदानामध्ये उतरलेली आहे. परंतु ह्यामध्ये दोन नावं ही वेगळ्या पद्धतीने घेता येईल, जी कल्याण मधली नावं आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये माजी महापौर राहिलेले रमेश जाधव आणि महेश गायकवाड ही दोन नावं एक वेगळ्या अर्थानं ह्यासाठी घेता येईल की या दोन्ही नेत्यांना कोणत्याही पद्धतीचा राजकीय वारसा लाभलेला नाही. त्यांच्या घरची पार्श्वभूमी ही कधीही राजकीय नव्हती. या दोन्ही नेत्यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर आपलं विश्व निर्माण केलं, आपलं राजकीय साम्राज्य निर्माण केलं. त्यातील रमेश जाधव यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावरती कल्याण डोंबिवली सारख्या महानगरीचे महापौर पद भूषवलं, उपमहापौर पद भूषवलं. गेली कित्येक वर्ष ते नगरसेवक म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये राहिले. अर्थात ते त्यांच्या कार्याच्या जोरावर सातत्यानं निवडून येत गेले. कल्याण डोंबिवलीमधलं एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून रमेश जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. महेश गायकवाड यांची देखील तीच राजकीय परिस्थिती आहे. महेश गायकवाड यांच्या मागे सुद्धा कोणताही गॉडफादर नसताना त्यांनी आपल्या कार्याच्या जोरावर, आपल्या मेहनतीच्या बळावर आपलं स्वतःच राजकीय अढळ स्थान निर्माण केलं. आज खऱ्या अर्थानं महेश गायकवाड आणि रमेश जाधव हे दोन उमेदवार कल्याण डोंबिवलीमधले हेवीवेट उमेदवार म्हणून गणल्या जातात. ह्या दोन उमेदवारांच्या निकालाकडे डोळे झाकून पाहिलं जात आहे. हे दोन उमेदवार विजयी होणार याबद्दल कुणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही. परंतु हे दोन उमेदवार विक्रमी मतांनी निवडून येतील आणि ते किती मतांनी निवडून येतील फक्त ह्याकडं त्या प्रभागातील लोकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तसं पाहायला गेलं तर हे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या प्रभागाच्या म्हणजे ते सख्खे शेजारी आहेत. रमेश जाधव हे प्रभाग क्रमांक 14 क मधून निवडणूक लढवत आहे, तर महेश गायकवाड त्यांच्या बाजूच्याच प्रभागामधून प्रभाग क्रमांक 15 ड मधून निवडणूक लढवत आहे. अर्थात हे दोन्ही उमेदवार स्वतःच्या विजयासाठी मतं मागत नाहीये, कारण त्यांना ती मतं मिळणार असं नागरिकांमधून मतदारांमधून म्हटलं जाते. परंतु हे दोन्ही उमेदवार जे काही मतं मागतायत ते त्यांच्या पॅनलमधील इतर उमेदवारांसाठी. त्यामुळे ह्या दोन्ही उमेदवारांच्या विक्रमी मताधिक्याकडं, हे किती विक्रमी मताधिक्यानं निवडून येतात याकडं संपूर्ण कल्याण डोंबिवलीचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अर्थात रमेश जाधव आणि महेश गायकवाड यांनी आजवर केलेल्या कार्याची मतदार किती मतांनी पोचपावती देतात हे पाहावं लागेल. 16 तारीख 15 तारीख मतदानाची आहे, 16 तारीख निकाल लागणार आहे. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.